बोला गणपती बाप्पा मोरया, मंगळ मूर्ती मोरया. आम्ही गोरिवले परिवार सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. शुभेच्छुक Govind Gorivale आणि सहपरिवार. आपल्याला माहीत आहे का, आपलं कोकण हे स्वर्गाहून सुंदर आहे. कोकणातील सुंदर मातीची घरे, आंबा, काजू, फणस यांच्या सुंदर बागा, नारळी पोफळीच्या बागा, निसर्गरम्य समुद्रकिनारे, हिरवीगार सुंदर झाडी अशा अनेक विविधतेने नटलेले माझे गाव आता कुठेतरी हरवत चालले आहे. बदलत्या काळानुसार लोकही बदलत चालले आहेत. गाव सोडून आता मुंबईतच स्थायिक झाले आहेत. गावाकडील जुनी घरे तोडून आता सिमेंट कॉन्क्रीटची घरे बांधून कोकणाची सुंदरता नष्ट करीत आहेत. आता नवीन पिढीला गावाकडची मज्जा काय समजणार? म्हणून गावाकडील गौरी गणपतीची मज्जा काय असते हे पाहण्यासाठी आपल्या मुलांना नक्कीच गावी घेऊन या. आपल्या गावाकडच्या जमिनी ह्या परप्रांतीय फेरीवाल्यांना विकू नका. आपलं कोकण वाचवा, नाहीतर उद्या अशी वेळ येईल की आपल्यालाच गावात पाय ठेवायला जागा उरणार नाही. आपल्या कोकणाचा इतिहास, आपल्या कोकणाची सुंदरता ही केवळ पुस्तकात वाचण्यापुरती मर्यादित न ठेवता किंवा मोबाईलमध्ये पाहण्यापुरती मर्यादित न ठेवता ती आपण प्रत्यक्ष अनुभवली पाहिजे. नाहीतर भविष्यात कोकणाची सुंदरता ही केवळ पुस्तकांमध्येच दफन होऊन जाईल. आणि हे सर्व थांबवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणे गरजेचं आहे. आणि या गणपती सणाचं महत्त्वच हे आहे की सर्वांनी एकत्र येऊन शुभकार्य करावे. चला मग आपण सर्वही एकत्र येऊन या शुभकार्याला आरंभ करूयात. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगळ मूर्ती मोरया.